आपल्या शैलीदार आणि रसाळ अशा निवेदनानं संगीतप्रेमींच्या गळ्यातील ताईत बनलेले ज्येष्ठ निवेदक ameen sayani यांचं मंगळवारी रात्री निधन झालं. वयाच्या 91व्या वर्षी त्यांनी HN रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पार्थिवावर गुरुवारी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. मुंबईत 1932 साली जन्मलेल्या ameen sayani यांनी इंग्रजी भाषेत उद्घोषक म्हणून आकाशवाणीवर कारकिर्दीला सुरुवात केली. आपल्या गोड आवाजात अस्खलित हिंदी भाषेत निवेदन आणि गाण्यांचे किस्से ऐकवत बिनाका गीतमाला हा कार्यक्रम त्यांनी लोकप्रिय केला. रेडिओ ceylon आणि विविध भारती चॅनलवरील बिनाका गीतमाला या त्यांच्या कार्यक्रमानं तेव्हाचे लोकप्रियतेचे सगळे मापदंड मोडीत काढले. प्रत्येक आठवड्याला रेडिओप्रेमी त्यांचा आवाज ऐकण्यासाठी आसुसलेले असायचे. सयानी यांच्या खास आवाजातील जी हाँ बहनों और भाइयों आप सुन रहे हैं ही वाक्य आजही रसिकांच्या मनात घर करून आहेत. या कार्यक्रमासाठी रेडिओच्या ऑफिसमध्ये ameen sayani यांच्यासाठी दर आठवड्याला जवळपास 65,000 पत्रे यायची. सयानी यांनी जवळपास 19,000 जिंगल्सना आवाज दिला. त्यांच्या या विक्रमाची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. या समहाच अशी प्रतिभा असलेला हा अस्सल कलावंत हरपल्यानं रेडिओ मूक झाल्याची भावना व्यक्त होतीये.